राजेवाडी तलाव हा 1885 साली व्हिक्टोरिया राणीनं बांधला. तेव्हापासून भुयारी व्यवस्था, ब्रिटिशकालीन व्यवस्था होती. त्या काळात ही 5 आवर्तनं सोडली जात होती, याचं रेकॉर्ड उपलब्ध आहे. परंतु मागल्या 1-2 वर्षापासून अगदी ब्रिटिशांच्या अधिकाऱ्याच्या वरचं वागण्याचं काम इथलं मंत्रिमंडळातील लोक करत आहेत. खऱ्या अर्थानं यामध्ये फक्त राजकीय दृष्टिकोनातून या भागाला पाहिलं जात आहे. गेल्या वर्षी 2 आवर्तन मिळाली, या वर्षी 1 आवर्तन मिळालंय. 5 आवर्तन मंजूर आहेत आणि दुसऱ्या आवर्तनावेळेस खोडा घातलेला आहे. परंतु इथला शेतकऱ्यांना राजेवाडी तलावात पाणी उभं राहिल्याबरोबर 1500 हेक्टर ऊस क्षेत्र लागण केलेलं आहे. मक्याचं पीक आहे, रानामध्ये पीक उभं राहिलेलं आहे. आता ते पीक उन्हामुळं आणि पाण्यामुळं करपू लागलेलं आहे. शेतकऱ्यांनी पाण्याकडे डोळे लावून वाट बघत आहेत. तळहातातल्या फोडासारखं हे पीक जपलंय आणि त्याला आता अशी परिस्थिती झाली की तो आज रस्त्यावरती आलाय. त्याला जेलमध्ये जाऊन तिथली भाकरी खाणं पसंत आहे, परंतु रानामध्ये जाऊन त्यानं तळहातातल्या फोडासारखं जपलेलं पीक आज करपू लागलेलं आहे आणि ही जी तळमळ ही पाहत नाही आणि त्यासाठी तो रस्त्यावर आलेला आहे. शासनानं जे उत्तर दिलेलं आहे की सदर उपरोक्त संदर्भ विषयानुसार आपली मागणी वरिष्ठ कार्यालयाला कळवण्यात येईल, शाखा अभियंत्याला पाठवून दिलेला आहे आणि उत्तर अशा पद्धतीनं दिलेलं आहे. हे सगळे अधिकारी टोलवाटोलवीची उत्तरे देत आहेत आणि हे प्रत्येक वरच्या अधिकाऱ्यावर ढकलतोय आणि ते मंत्र्यावर ढकलतायत. मंत्र्यांनी रात्री 12ला पोस्ट, भाजपचे जिल्हाध्यक्ष केदार साहेबांनी स्वतः पोस्ट केलेले आहे की सांगोल तालुक्याला पाणी सोडूनच सांगोल तालुक्याचा सत्कार घेण्यासाठी पालकमंत्री येणार आहेत. अद्याप आम्ही रस्त्यावरती बसलेलो आहे, उन्हातानात बसलेलो आहे आणि तरी सुद्धा पाणी काय सुटलेलं नाही. आम्ही निश्चितपणाने एवढं सांगतोय, पाणी सुटल्याशिवाय आम्ही हा रस्ता सोडणार नाही. उद्या सुद्धा कटफळला रस्ता रोको आहे. आम्ही जेलमध्ये बसू, पण पाणी सुटल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही, एवढंच या ठिकाणी सरकारला विनंती करतोय.
126 वर्ष झाली तलाव बांधल्यानंतर. 126 वर्षापासून महाराष्ट्रातली राजेवाडी तळ्यातली पहिलीच वेळ आहे की शासन नेहमीच रेग्युलर जे वरतून पाणी सोडण्याचा पिरियड होता, त्या पिरियडमध्ये पाणी काही सोडू शकलं नाही. हे आवर्तन जे होतं सोडण्याचं, हे पाळव्यानंतर सकाळ उठून पाणी कंपल्सरी सुटायचं, परंतु यात काहीतरी काळाबोर दिसतंय. या निश्चितपणानं पाणी सोडण्याचं कुठलंही प्रयोजन नाही. पाणी सोडण्याची याची लक्षण दिसून येत नाही ती. आता परिस्थिती अशी आहे की हातातोंडाला घास ऊस जायला लागलाय. सगळी पिकं जायानंतर एकतर डीसीए बँकेच्या सोसायटीच्या जप्त्या चालू आहेत शेतकऱ्या दारात आणि हा ऊस जर झाला तर शेतकऱ्याला पुन्हा हवालदिल होईल, शेतकऱ्याला जगणं कठीण होईल.
इंग्रज सुद्धा चांगले होते, जनरल डायर गोळ्या हत्याकांड घातले, त्यापेक्षा वाईट परिस्थिती आता या शेतकऱ्या सगळ्याचा पोशिंदा त्या शेतकऱ्यावर या शासनाने वेळ आणली आहे. न भूतो न भविष्य इतकी वाईट परिस्थिती करण्याची ही पहिलीच वेळ आहे. असं का शासन वागतंय, याच्या पाठीमागचं काय गोडबंगला आहे हे अजूनही सामान्य सर्वसामान्य जनतेला कळायला नाही. शेतकऱ्याच्या बाबतीत ही जर भूमिका असेल तर आम्ही रस्त्यावरून हटणार नाही. पोलिसांनी केसेस करू द्या, आम्हाला आत टाकू द्या, घरी जाऊन शेतीचं पीक जळलेलं पीक बघण्यापेक्षा पोलीस स्टेशनच्या जेलमधली फुकटची भाकरी खाणं कधी बी आम्हाला समाधानकारक वाटेल. याच्यापेक्षा दुसरं काय सांगत आहे. दुसरं मला असं सांगायचं आहे की ज्यावेळेला रोम जळत होत, 16 लुईची परिस्थिती अशी लोकांनी मोर्चा काढला, त्यावेळेला 16 लुईला चटणी भाकरी मागत होती जनता. परंतु त्यावेळेला 16 लुईने सांगितलं की तुम्हाला चटणी भाकरी मिळणार नाही तर पुरणपोळी खा. या सरकारची भूमिका अशी आहे की पाणी पेत नसेल तर तुम्ही आरामशीर पिकं जळू द्या, पिकं जळत तर चालतील, पण तुम्ही रस्त्यावर उतरू नका, अशी भूमिका प्रशासनाची आहे. तर या प्रशासनाला नमवायची ताकद मन मनगट मेंदूमध्ये शेतकऱ्याची आहे. शेतकरी हा सगळ्याचा पोशिंदा आहे. याला जर वाऱ्यावर सोडणार असाल तर तुम्हाला सुद्धा आम्ही रस्त्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही, ही आमची शेतकऱ्याची भूमिका आहे.
पालकमंत्री असतील, आमदार असतील, त्यांची काय भूमिका आहे?
पालकमंत्री बाबतीत आम्ही या भेटलेलो नाही, परंतु सगळ्याला आम्ही निवेदन दिले. या त्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की आम्ही वरिष्ठाला सांगतो, आता आलेला अधिकारी म्हणतोय वरिष्ठ सांगतो, ती म्हणतोय येशील सांगतो, ती म्हणतोय त्याच्या वरिष्ठ सांगतो. नेमका वरिष्ठ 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 म्हणजे शेवटी कोण काय स्वर्गाबिर्गात गेला एखादा की त्याला फोन करावा लागतोय, त्याशिवाय तिथून पाणी सुटत नाही. आमची ही भूमिका आहे लवकरात लवकर पाणी सोडावं आणि पाणी सोडल्यानंतर किती दिवस पाणी सोडणार आहे, तर आज सोडायचा आणि सकाळ उठून बंद करायचा असं असेल तर पाणी नको आम्हाला. किती दिवस पाणी सोडणार आहे त्याचं लेखी स्वरूपात निवेदन दिलं पाहिजे.
पाणी कायमच राहिलं पाहिजे.
हा.
इथले आमदार असलं काय नको, मी आलोय निवडून ते पैसे आम्हाला गरज नाही त्याची.
सांगोलच्या आणि या आमदारांनी त्यांना निवेदन दिले, त्यांचा कॉन्टॅक्ट केलाय, पाणी सोडतो म्हणले ती, परंतु आता आमचा विश्वास संपलाय. पुन्हा विश्वास ठेवायची अपेक्षा पूर्ण झाली की आता उष्णता टेम्परेचर 85-46 सेल्सिअस आहे आणि या टेम्परेचरला कुठलंही पीक टिकू शकत नाही. 15-15, 20-20 दिवस झालं पाणी नाही, आता ऊस करपून गेलाय आणि एकदा ऊस करपला का पुन्हा पाणी दिलं तर तो जिवंत होत नाही आणि मेलेल्या ऊसाला पाणी देण्या शेतकऱ्याला पाप करायला भाग पाडू नये, एवढीच आमची शासनाची वतीन, शासनाला आमची वतीनं विनंती आहे की पाणी वेळ सोडा. आम्ही उद्या आणखी पाणी जर नाही सोडलं तर हीच पोशिरा इथंच थांबणार आहे मी.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.